की सत्तेमधून पाय उतार होऊन विरोधाकडे जाण्याचा निर्णय आपण घेतला. विरोधाकडून सत्तेकडे लोक जात असतात, परंतु हा एकनाथ शिंदे तेव्हाही मंत्री होता, माझ्याबरोबर 7-8 मंत्री होते. असं देशातलं, राज्यातलं नाही, जगातलं एक उदाहरण आपण दाखवू शकत नाही. एक साधा सरपंच, नगरसेवक जरी निर्णय घ्यायचा असेल 10 वेळा विचार करतो, पण तुमच्या या एकनाथ शिंदे बरोबर 50 आमदारांनी निर्णय घेतला. 50 आमदारांनी एक विश्वास दाखवला, कारण आपली भूमिका स्पष्ट होती, स्वच्छ होती. आणि त्यानंतर खासदारांनी देखील 13 खासदारांनी निर्णय घेतला. मी आपल्या खासदार श्रीरंग आप्पा बारणेंचं मनापासून अभिनंदन करतो की त्यांनी त्यावेळेस निर्णय घेतला आणि आता म्हटलं तो घेतलेला निर्णय योग्य होता.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.